झाडांपासून लांब जायचंय उभ्या.
हा इथे झालं तर काय
म्हणजे रान.
करिश्मा, तू जेवायला वाढायला घे, मी इथं कैरी कापते.
कोण आलाय?
रोपं काय जुनी नाही, ही नवीनच रोपं आहेत. जरा पाण्यामध्ये भिजत घालते ना रात्रभर.
म्हणजे सगळी माती निघून.
आली मी इकडं धुते. तर पाय झालं हे, त्याला मालिश केली. दुखतोय यार पाय अजून. पाय हे होतो काय
हा, नाही, सूज आहे तशीच आहे अजून. काय इंजेक्शन दिलंय काय माहिती डॉक्टरांनी.
काय आलं
बस बस, खाली बस, सिट. नाही काय
होईल ते, जरा बर्फ लावायला पाहिजे.
नाही करत.
आता बाहेर येऊ नको, थांब जरा, इथं सगळं ओला आहे.
नाही काय करत आता.
तू पाईप काढायला लागेल, ही टाकी भरेल आता.
रमा ही मोठी.
ही मोठा ही आता भरायला तो लालवाला पाईप आहे ना, तिथं होता बघ, त्या कोपऱ्यामध्ये असेल बघ.
हा बोला तर काय करू.
तो जॉईन कर मागच्या नळाला आणि ड्रमामध्ये टाक.
हा ग्रीन वालाच जाईल ड्रमात.
तो लय मोठा आहे ना, तो परत फिरवायला लागेल.
तर काय
तो आहे तसाच राहू दे, लालवाला पाईप जॉईन कर.
करिश्मा झालं की सांग मग काढायचं आता.
लय चालू आहे तो.
करिश्मा, जरा फोनचा आवाज जरा कमी कर ग. याची चोरी आज आपण दाखवूया ना सगळ्यांना.
लय चालू.
हा.
गाव हा पोरगा बघा.
कसा एवढा मोठा पोरगा लॉलीपॉप खातो.
तू पण खातेस.
मी नाही खाल्लं, मी बघितलं तुम्ही मला
नाही मी
खातेस खातेस त्या
खाताना.
हा बघा, हे बघा, हे लहान मुलांचे चॉकलेट आहे ना, तो खातोय.
दिवशी खात होती मागून. आम्ही सगळेच खातो.
आता तोंड कशाला लपवलास पण?
लपू कशाला, लपवतो कशाला तोंड दाखव.
हे किती आणले ते पण दाखवा मामी.
हा?
हो, किती आणले ते पण दाखवा.
हे बघा. हम्म?
खायचे चांगले असतात, ताकद येते.
चल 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 बाहेर चल. हा
आणि काम करत नाही तो लॉलीपॉप खातोय.
उन्हात ना खायचा, चक्कर विक्कर नाही काय.
नाही ना ग, भोपे आमचा काल कामाला गेलेला, आज सुट्टी आहे ना भोपे तुझी?
हा आता उद्या जायचंय. आज लाईट नाही ना,
हा, सो आज सोमवार आहे आज, म्हणून तो बोलतो एनर्जी पाहिजे ना, म्हणून लॉलीपॉप खातोय बसून बसून. आणि
आणि ती काय खाते?
चक्कर विक्कर आली तर.
ती चटणीवाली बाय आहे.
आणि ही बघा, ही आमची सूनबाई बघा
ही शेजवान वाली
नाश्ता करते. म्हणजे नाश्ता सगळ्यांचा झाला खाऊन आता. ही बघा कढई, ही पूर्ण कढई भरून ना आमच्या सूनबाईने खाल्लेले.
उलट. हो नाही हो.
ए बाबा, सगळ्यात लास्टला कोण उठलं?
सगळ्यात जास्त म्हणजे तिनेच खाल्लं.
हा नाही ना, जो लास्टला उठतो ना सगळं त्याच्यावरतीच येतं खापर, लक्षात ठेव.
हम्म. हम्म. मी हळूहळू खाते.
आणि ही बघा, ही शेजवान चटणी घरी बनवलेली, ही आम्ही पॅक करून ठेवलेली आहे. ती भरपूर खाते ही तिखट.
तो चमचा काढून द्या तिला, म्हणजे त्यातली ती.
चाटून घेईल ना? हा घे, चला.
हा आणि मग चमचा धुवायला होणार. करिश्मा चमचा मॅगी बरोबर काढून घे.
तुला लाज वाटते? कॅमेरा चालून चाटून घे बोलतो.
<laughs> आणि ही बघा, ही ही पण लॉलीपॉप खाते.
अरे बाबा मग धुवायला टाकता येईल,
ही काय? हा सगळे लहान आहेत आमच्याकडे.
धुवायला टाकता येईल करिश्मा.
मी सोडू ना, मी लॉलीपॉप नाही खात.
हा आणि आमच्याकडे तुम्हाला वाघ्या दाखवत्या. वाघ्याची आपला तब्येत बघा बरी नव्हती ना, पाय मुरगाळलेला, पण आता ठीक आहे. आता पण नाश्ता नाश्ता करून त्याचा पाय तुम्हाला दाखवते. हे बघा.
हे मला असं फेकायला नको.
हा, बाबू आता जरा सुजन आहे ना कमी झाले, काल डॉक्टर येऊन गेले ना. हा बघा असं म्हणजे आता हात बीत लावून देतो ना, अगोदर हात पण नाही लावून द्यायचा. बाबा नाश्ता नाश्ता म्हणजे खाणं पिणं आहे, खाऊन झालेलं आहे. ए बाबू त्याला ना खाय माहिती का, असं तोंड वाकडा करून का बसलाय तो, त्याला जायचंय बाहेर आणि मी त्याला बाहेर जाऊन देत नाही ना, म्हणून असं रागावलेला आहे तो. वाघ्या इकडे बेटा, बघू बघ बघू बघू. दोनदा बाहेर गेला होता मगापासनं. कोण झालं बेटा, राग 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 नाही करायचा. हे असं त्याला ना त्याच्या मनाला काय झालं नाही ना की असं तोंड पाडून बसतो बघा, नाक बघा कसं वर करतो. त्याला ना बाहेर जायचं बाहेर. थांबा मी त्याला बघते हा, खाली येतो का एक राऊंड मारून ते येतो.
आधी व्हिडिओ
जाऊया आपण शेरूकडे जाऊया, चल या मी खाली उतरून येते.
बोलली आम्ही लहान असताना करायचो.
हे बघा हे धुवायचे कपडे पडलेत आमचे. कामं आमची चालू आहेत बाहेरची, गार्डनची, घरातलं सगळं. आता म्हणजे उशिराच होतं. आता नाश्ता करून झाला सगळ्यांचा. हे बेटा ये, या मी शेरूला बघूया. तुम्हाला मी शेरू दाखवते कुठे बसलाय तो. अरे तू इथे आला बेटा, तू आता कुठे बसलेला? तो बाहेर रस्ता आहे ना, तुम्हाला मी दाखवते बघा. आपल्या आड्याच्या बाहेर रोड गेला ना, तिथे मध्ये अशी माती आहे, अशी सगळी जमा झालेली, बारीक बारीक माती, त्यात त्याला बसायला ना आवडतं. म्हणजे दगडाच्या ठिकाणी बसत नाही तो, त्याच्यामुळे तिथे जाऊन तो बसलेला. तर आ बघा आत्ता घरी आला आणि याचा अवतार बघा. काय खातो बेटा, पाणी भरून ठेवलं घरामध्ये, असं जमिनीवरचं नाही पाणी पियायचं. हां आपण चांगलं दिलं ना तरी घाणच खायचं. अवतार तर बघा, हा बघा काला काला घूस झालाय. हा काय, हा पांढरा होता चॉकलेट झालाय. चला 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 भाग्या कुठे भाग्या? हं? तो पण आता किती दिवस झाले, दोन तीन दिवस झाले ना घराच्या बाहेर जात नाही जास्त, कारण जोडीदार नाही ना जो सोबतीला, हा त्याच्यामुळे इथे इथेच असतो आड्यामध्येच. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता आम्ही ना चाललो आहे तिथे समोर, म्हणजे नाश्ता करायचा होता म्हणून आम्ही आता घरामध्ये आलो. म्हणजे आमचं काम चालू आहे सकाळपासून उठल्यापासून. आता हे सगळं तो कचरा आहे ना तिकडे त्या साईडला लोटून घ्यायचा आहे, गवत जो कटिंग करून ठेवला ना तो, आणि तिथे आग लावायची. तर करिश्मा आता खाऊन जरी का ती उठेल ना, मग तेव्हा आम्ही एकत्र जाऊन करतो पटकन. आणि ऊन बघा, इतकं भयानक ऊन आहे गावाला, बापरे. म्हणजे अकराच्या नंतर अगदी नकोसं होतं. आता काय अकरा नाही वाजलेले आहेत, तरी पण बघा किती ऊन आहे ते. ए चला लवकर, अगे ये ये बाहेर ये बेटा, चला चला चला. करिश्मा झालं खाऊन? हा चला या लवकर. तो तो पुढचं ते खुरपा आहे ना ते घेऊन ये आणि ते वडायचं ते. वाघ्या ये, आपण काम करूया, या चल आपण राऊंड मारायला जाऊया वाघ्या, चल चलो. आपलं काम करायला घ्यायचं काय ग,
रान रान पेटवतात रान.
बायका कमी नसतात कोणाला तेवढं लक्षात.
राहू दे.
राहू दे.
अरे निघालाय.
नाही घट्ट बसव ना, जात ह्या
ते सगळे ना रान पेटवतात.
झाडांपासून लांब जायचंय उभ्या.
हा इथे झालं तर काय लांबच.
जे रान वाढलं होतं ना ते काढून ठेवलं होतं, ते पेटवायला घेतलंय आता.
अरे हा झाड जवळ आहे, तो झाड जवळ आहे.
अरे तो, तो वळून आहे ना इकडे, हा दगड आहे ना इथं घे. आणि एकदा आग पेटली ना ऐकलं घरीच ना, हे हे इकडचं वळू नको, ते आग पेटली
किल्ला झोपते आता. हा,
हे बघ किल्ला इकडे आहे.
तर जळत जायची.
तरी पण आपण कशाला उगाच झाडांच्या इथे गेलं बिलं तर
रान पेटवतात.
हे बघ किल्ला इथे आहे.
झाडांचं नाही जाणार.
दाखवते.
ऊन खूप आहे,
त्यांना अर्धी जाऊ
मातीच घेऊन आली.
पेटवतात.
आणल्या माती.
ते त्या दिवशी अर्ध होतं ना, ते मामाने तिथे पेटवलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं ना मी.
त्यांना अर्धी हा.
आणि आज हे राहिलंय ते उरलेलं हे लोक पेटवतात.
मामा बोला फक्त नेटवर लक्ष टाका, काट्या कुठं जायला का
आणि हा आपला शेरू, शेरू बघा कसा बसलाय. शेरी कुठे चालली? अच्छा, पाण्यात गारव्याला बसतोय तो. त्याला गार लागतं ना, त्याला आवडतं. बघा तिथे असं पेटवलंय त्या लोकांनी.
ते हिला बघ फाट्या त्या त्या आग जरा पसरली ना तर तिकडे हे करायला होईल.
थांबा जरा. हा जमा तर करू द्या.
तर ही बघा देवपूजा करून झाले आणि आता वाजलेत किती, सव्वा बारा झाले आज पूजा करता करता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. खूप लेट झाला देवपूजा करायला, कारण हे जे आपलं गार्डनचं काम करता करता इतका उशीर झाला. सकाळी सुरुवात केली आम्ही सात वाजता आणि कंटिन्यू चालू होतं. आज भोप्याला सुट्टी आहे, सोमवार आहे म्हणून. तर सुट्टी तुम्हाला सांगते, मला वाटतं मी कालच्या व्हिडिओमध्ये वाटतं तुम्हाला म्हणाले होते की मी सांगेन तुम्हाला. तर भोप्या आता ना कामाला जातो, म्हणजे मजुरीवरती इथे त्याला काम मिळालेलं आहे, त्याच्यामुळे जातो तो आता कालपासनं, आता उद्यापासनं पुन्हा जाईल. त्याच्यामुळे आज मग तो होता घरी ना, त्याच्यामुळे हे सगळं रानबीन जाळायचं मग ना करून घेतलं, कारण हे डेंजर असतं खूप रान जाळायचं म्हणून. त्याचा अनुभव आम्ही गेल्या वर्षी पण घेतलेला आहे आणि ह्या वर्षी पण घेतलेला आहे. म्हणजे आग जर का पसरली तर खूप प्रॉब्लेम होतो म्हणून. तर आता मला जेवण करायचं आहे. सकाळी नाश्त्यामध्ये काय बनवलं आम्ही, मॅगी आणि ते पास्ता असं असं मिक्स असं हे करून बनवलं होतं घाईघाईमध्ये. आणि आता डाळ भातच करणार आहे, कारण उशीर झाला खूप, नाश्ता खूप लेट झाला होता म्हणून. आपला वाघ्या झोपलेला आहे मागच्या दारामध्ये, शेरू इथे बसलेला आहे. वाघ्याची तब्येत आता ठीक आहे, म्हणजे मगाशी तुम्हाला दाखवलं बघा पाय, म्हणजे थोडी सूज आता कमी झालेली आहे, बाकी असं व्यवस्थित आहे. पण तो थोडासा नाराज अशासाठी असतो की त्याला बाहेर जायला मिळत नाही. कालची त्याची गंमत तुम्हाला मी सांगते, काल संध्याकाळी दोन वेळा, म्हणजे पाय त्याचा एवढा दुखतोय, डॉक्टर येऊन गेल्यानंतरची मी तुम्हाला गोष्ट सांगते, दोन वेळा तो बाहेर गेला होता आड्याच्या आणि मग मी दम देऊन देऊन त्याला मी घरामध्ये घेऊन आली. म्हणजे इतकं त्रास आहे पायाला, पण बाहेर रानात जायचं काय त्याचं कमी होत नाही, सगळं लक्ष त्याचं रानात जायला आहे. आणि आता त्याला जायला मी देत नाही ना, म्हणून मग असा रागावून असा कोपऱ्यामध्ये बसून राहतो मग, आणि चेहरा असा केविलवाणा करेल ना की आपल्याला पण दया येते.
पण बघा जास्त असं पायाला ताण पडला की त्यांना म्हणजे त्याला त्रास होईल की नाही, त्याच्यामुळे मी जास्त असं त्याला सोडत नाही आहे. कुणालच्या बाबांना सांगितलं काल की असं असं झालं आहे म्हणून, तर ते म्हणाले की त्याला अजिबात सोडू नको घरातून दोन दिवस. आणि तो जात नाही म्हणून मग शेरू पण जास्त काही जात नाही बाहेर, तो पण मग घरामध्येच असतो. तर चला आता पटकन आहे ना मी जेवण करून घेते. काही नाही, डाळ भात करायचा, भाजी नको आहे म्हणतात मुलं, आणि पापड लोणचं चालून जाईल. तर मसूरची बघा डाळ असते ना लाल रंगाची, ती आता बनवते पटकन, ती मस्त लागते. कांद्याची फोडणी देऊन खूप छान बनते डाळ ती. तर तीच म्हटलं झटपट बनवते, डायरेक्ट कुकरला फोडणी देते. इडलीसाठी पीठ भिजवते आत्ता, आत्ता भिजवते, संध्याकाळी वाटायला होईल ना.
हा, मग उद्या होतील.
हे मी तांदूळ काढले दोन वाट्या आणि आता हे बघा ह्या वाट्या दोन, आणि उडदाची डाळ हे जरा भिजत घालते. आणि इथे कुकर बघा लावलाय डाळीचा, अजून भात बनवायचा आहे. आता हे भिजू दे जरा, संध्याकाळी ना वाटता येईल मग. नाश्त्यासाठी नाश्त्यासाठी रोज आम्हाला चपाती भाजी डाळ भात खाऊन कंटाळा आलाय ना, म्हणून.
मग काय बोलले का?
त्यांचं पण जायचं पण त्याच्यावर थोडं म्हणजे जाऊया आपण, प्लॅनिंग करूया असंच म्हणून. मग
प्लॅनिंग करूया, कारण की चांगला असं अक्कलकोट कुठे आहे पण ते मला समजतच नाही.
मला पण नाही माहिती, पण मला पण अशी खूप इच्छा आहे जायची.
अक्कलकोट कुठे आहे? कारण की मैत्रीण माझी गेलेली ना, नाशिकला आहे वाटतं हो.
कुठे ते मला पण नाही माहिती ग.
नाशिकलाच आहे, कारण की मी गेलेली ना लग्नात गेलेली ना एकाच्या, ती तिथे तिथून जाऊन आलेली अक्कलकोटला.
हां हां
तर मी तिला विचारलेलं कुठे आहे, तर ती बोलली नाशिकला गेलेली, तिथून गेली ती.
अगं ते सगळं कसं असतं ते बोलावणं येतं ना आपलं देवाचं, तेव्हा असं नाही होत.
हा, तेव्हाच. शिर्डीला तू तुम्हाला माहिती आहे?
करिश्मा तू जेवायला वाढायला घे, मी इथे कैरी कापते. तर कैरी बघा श्रद्धाना घेऊन आली. आम्ही आता सगळेजण जेवायला बसणार आहोत. काय टाकू, मीठ मसाला हळे हे टाकू, उप्या साखर टाकू?
भावना मी नाही खात.
हम्म, चिकालेली असेल तर मी पण नाही खाणार.
तू खाते नाही? चांगली आहे कैरी, मस्त आहे, मी खाऊन बघितली आता.
हा.
चिकललेली आहे मला दिसते.
मीठ मसाला टाकूया आणि हे टाकायचं, तेल टाकायचं थोडंसं.
मी पण चिकालेली मला पण नाही.
मस्त.
त्याला काय तडा नाही गेलेला, अख्ख्या कैऱ्या होत्या.
अख्खी असेल तरी पण ते आतमध्ये चिकचिक असतं, जोपर्यंत त्याचं हे नाही उगत ना कोंब.
अगं चांगले
कोय झाली त्याची.
कोय हे बघ, कोय आहे बघ आतमध्ये, हे बघ चांगली आहे कैरी.
काय चिकललेली.
दे.
दे काळं मीठ दे,
जेवण वाढ अगोदर.
हे जेवायला वाटतं काळं मीठ आहे बघ. आणि तेल टाकलं, म्हणजे तेलाची काही गरज नव्हती पण थोडंसं तेल टाकलं जरा चांगलं वाटतं ना लोणच्यासारखं, अजून एकदम चटपटीत लागतंय. कुठलं मीठ टाकलं आपण, काळं मीठ टाकलं ना म्हणून.
हा.
हा जेवण बघा, हे डाळ भात आहे आमचा, त्याच्या जोडीला ही चटणी,
कैरी कैरी.
अरे दे दे.
चटणी नाही कैरी, कैरी सॉरी हा कांदा, हे जरा ते भोपळ्या चटणी दे जराशी, चमचा दे चमचा. आणि आहे ना थोडीशी आमची करिश्माची चटणी, करिश्माची खास शेजवान चटणी.
डब्बाभर बनवले आमच्या करिश्माने.
हम्म म्हणजे भाजीची गरज नाही बघा, मस्त असं.
आंबा चांगला लागतोय ना मामी?
आणि आम्ही ज- हां मस्त राहील चटणी. आम्ही आज जेवायला की नाही बाहेर बसलो, कारण घरात ना खूप गरम होतंय, पण इथे बाहेर अ, छान असा वारा सुटलेला आहे म्हणून.
उरला तर मला दे रे
काय ते?
कांदा.
पापड तर वाढा.
हा पापड पण आहे आमच्याकडे. हा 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 पापड आमच्याकडे ना भाजी संपले मेन म्हणजे घरातली.
आम्ही विसरलो पापड.
काय काय करिश्मा, बरोबर ना?
आणि बाजारात जायला एसटी
बाजारात
हे
बंद होती.
एस टी बंद आहे, आता बघूया उद्या जायचंय बाजारात.
का मामी,
त्याच्यामुळे हे आमचं जुगाडवाळे जेवण सध्या आहे.
जेवण आहे.
पकड स्वतः.
कोण आलाय? हे बुकतायत मामी उगाचच. हा बघा, ह्याला बघा, ह्याला बघा, पायाला लागलाय तरी याची मस्ती कमी नाही आहे. हा, ह्याची मस्ती कमी नाही आहे. तो बघा, तो एक पांढरा घोडा बघा कसा धावतोय. मामी हा बघा, हा बघा, हा बघा, ह्याला बघा, ह्याला बघा.
नाही ते सगळे अ, जमीन आहे काय पूर्ण सुकली जमीन ती, म्हणून ते सगळं साफ केलं आता. ह्यात पाणी टाकलं रोज व्यवस्थित, एक दिवस आड करून तरी.
हम्म.
ही रोपं काय अ, जुनी नाही, ही नवीनच रोपं आहेत, त्याला भरपूर मिरच्या येतील
या या साईडला टाका मामी.
इकडचे ना.
हम्म.
म्हणजे फुलं आली ना, तर मी आता रोज फु- पाणी टाकलं, फुलं आली त्याला.
हम्म.
तर पाणीच नाही आहे त्या रोपांना.
नाही नाही.
ही बघा हळद, आम्ही पाण्यात घालते मग दाखवतो. लोणचं बनायला होईल ना,
हम्म, त्याचा मुरंबा पण बनवतात.
बघू काहीतरी बनवू. ये इकडे जाऊया जरा ना.
ती हळद आपण त्या दिवशी काढलेली ती,
नाही जरा पाण्यामध्ये भिजत घालते ना रात्रभर, माती पण निघून जाईल आणि जरा फ्रेश होऊन जाईल एकदम.
म्हणजे सगळी माती निघून जाईल, होऊन जाईल ती. हा, ती उन्हामुळे सुकलेली नाही, पण ती उन्हामुळे सुकलेली ना आपण काढली तेव्हा.
माझ्या चुक उन्हामध्ये नाही ठेवलेली आहे. हम्म. नाही पण उन्हात मी ठेवलेलीच नाही, माझा टा टाईम माझ्याकडे नव्हता म्हणून मग तशीच राहिली ती. तर आता म्हटलं करूया. घेते जरा.
माती बघा किती आहे.
हम्म. ए शारू बघा बघा कसं झोपलाय तो. चल घरात चल, चला घरात. रबर तिथेच असेल बा. आणि हा बघा हा एक इथे झोपलाय. वाघ्या केसांना आहे माझ्या केसांना आहे का? य समोर अं, किती मस्त वाटतंय बघा, छान दृ- दृश्य आहे बघा समोर मस्त. तर आत्ता मी जरा बघा पाच मिनटं निवांत बसले. म्हणजे सकाळपासून आज आमचं कंटिन्यू काम चालू आहे, म्हणजे सगळ्यांचंच. करिश्मा आहे, मी आहे, भोपे आहे, अं, श्रद्धा, सगळं चालू आहे. आज भरपूर असं आम्ही केलेलं आहे. आणि ते समोर वगैरे ना जाळून झालेलं आहे. आता फक्त ही जी आपली आंब्याचे झाडं आहेत ना त्या साईडचं राहिलेलं आहे, पण तिकडचं आता नाही करणार आहे, कारण तिकडे झाडं वगैरे आहेत ना. अं, तर कुणाला जेव्हा म्हणाले की मी येईन तेव्हा आपण करूया. फक्त कचरा आहे ना सगळा जमा करून आम्ही ठेवणार, पालापाचोळा.
आणि आत्ता मी आता करते म्हणजे करते ना देवपूजा करायची आता संध्याकाळची. आता जरा केसं बांधते, तर श्रद्धाला सांगते जरा केसं बांधायला. आता या दोघीजणी आहेत म्हणून माझे केस सकाळ संध्याकाळ दोघीजणच त्या बांधतात. वेणी बांधते आता मी सध्या. <laughs> बरं वाटतं जरा, गरमी होत नाही. आणि ह्या दोघींना खूप छान छान अशा हेअरस्टाईल पण येतात. हा. मी काहीतरी दाखवीन तुम्हाला. हे वेगवेगळ्या प्रकारच्या दोघींना पण येतं ना गं, तिला पण येतं करिश्माला.
हा हा.
करिश्मा ना आता मागच्या अंगणात आहे. ते आज लाईट नव्हती ना, त्याच्यामुळे कपडे आमचे धुवायचे राहिले होते, म्हणजे उशीरच झाला होता आंघोळीला आणि लाईट पण गेली होती मगाशी, त्याच्यामुळे म्हटलं चला आज उशीरच होईल.
लाईट गेली होती ना.
तर आता मी कपडे झाले, म्हणजे मी आता बाहेर काम करत होते ना, तर करिश्माने पटापट सगळं करून घेतलं तिने कपड्याचं काम.
गुंता किती झाला मामी?
आता फक्त लादी पुसायची राहिलेली. लादी आम्ही संध्याकाळची पुसतो, कारण खूप घरामध्ये माती माती होते नाहीतर. तर आता जरा केसं विंचून झाली का देवपूजा करायची आणि मग जेवणाला लागायचं. तर असा सगळा बिझी दिवस आमचा गेलेला आहे. मग तुम्हाला आवडेल काय बघायला जरा सांगा कमेंट करून, जर का आवडत असेल. आणि जर का कोणाला बघायचे असेल ना तर वेगवेगळ्या हेअरस्टाईल, हां ह्या दोघींना चांगलं चांगलं तर मी दाखवीन, हां तुम्हाला दाखवीन मग मी शेअर करूया आपण काहीतरी.
सिम्पल सिम्पल हेअरस्टाईल करतो आम्ही, म्हणजे शॉर्टकटमध्ये.
फक्त हेअरस्टाईलचाच व्लॉग आहे ना तयार करीन मग मी असं. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन जर का असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.